सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. बेकरी व्यावसायिकास धमकावून उकळली पंचवीस लाखाची खंडणी. बोरगाव पोलिसांनी दोन तासात चौघांना केले जेरबंद. बोरगाव येथील बेकरी व्यावसायिकाला जीवे मारण्याची धमकी देऊन वेळोवेळी पंचवीस लाखांची खंडणी वसूल केल्याप्रकरणी नागठाणे येथील पाच संशयितांवर बोरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकास राजेंद्र कोळेकर, वय पंचवीस, राहणार बोरगाव, तालुका जिल्हा सातारा या युवकाचा बोरगाव येथे बेकरीचा व्यवसाय असून आपल्या बेकरीत मालाची विक्री करण्यासाठी नागठाणे व तारळे येथे जाताना नागठाणे ते परशुराम मोहिते व इतरांनी मोटरसायकलवर I twenty कारमधून येऊन त्याला सासपडे रोडवर रस्त्यात अडवून नागठाणेमधील बाई आहे, तुला बेकरीचा व्यवसाय करायचा असेल तर मला खंडणी द्यावी लागेल, नाहीतर तुला तुझ्या घरातील लोकांना ठार मारीन अशी वारंवार धमकी देत तसेच साहिल शिकलगार यांच्यावर असलेल्या केसेस मिटवण्याकरता व परशुराम याच्यावर असलेल्या केसेस मिटवण्याकरता विकास कोळेकर याला जीवे मारण्याची धमकी दिल्याने भीतीपोटी विकास कोळेकर याने मित्रांच्या फोनपेद्वारे वेळोवेळी परशुराम मोहिते यास तेरा लाख रुपये व रोख रक्कम बारा लाख रुपये दिले. त्यानंतरही मला जीवे मारण्याची धमकी दिल्या म्हणून खंडणी उकरणाऱ्या पाच जणांविरोधात त्यांनी बोरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. संशयितांमधील चार जणांना पोलिसांनी अटक केली आहे. जिल्ह्यातील काही भागात पावसाच्या जोरदार सरी. गेल्या काही दिवसांपासून वातावरण ढगाळ असताना सातारा तालुक्यातील नागठाणे परिसरात पावसाने गेल्या काही दिवसांपासून पावसाचे वातावरण तयार होत होते. जिल्ह्यात नागठाणे, वाई तालुक्यातील वाई शहर, पाचवड परिसरात पावसाने दमदार हजेरी लावली. कोरेगाव तालुक्यातील सातारोड परिसरातील जरंडेश्वर डोंगर परिसरातील गावांमध्ये सुद्धा पावसाने शेतीच्या कामात व्यस्त असणाऱ्यांची दैना उडवली. बोगस विमा कंपन्यांवर कारवाईची मागणी. काही विमा कंपन्यांकडून दुचाकी व चारचाकी वाहनांचा विमा उतरवताना वाहन चालकांची फसवणूक होत आहे. संबंधित विमा कंपन्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी बळीराजा शेतकरी संघटना व राष्ट्रीय समाज पक्षाने केली आहे. याबाबतचे निवेदन उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की काही विमा कंपन्यांची पायमल्ली करून शोरूमधारकांनी हाताशी धरत ग्राहकांच्या गळ्यात बोगस विमा घालत आहेत. अपघात झाल्यानंतर ग्राहकांची फसवणूक झाल्याचे लक्षात येत आहे. त्यामुळे अशा कंपन्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. परिवर्तन चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते विश्वास फणसे यांचे निधन. मांडवे येथील परिवर्तनाच्या चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते विश्वास अंतू फणसे यांचे अल्पशा आजाराने सोमवारी दुपारच्या सुमारास निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय सत्याऐंशी होते. त्यांच्या इच्छेनुसार मृत्यूनंतर त्यांचे देहदान करण्यात आले. आंबेडकरी चळवळीत विश्वास फणसे सक्रिय कार्यकर्ते होते. वन विभागातून सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी चळवळीसाठी विशेष धम्म कार्यासाठी झोकून दिले. संगीताची त्यांना प्रचंड आवड होती. स्वतः पेटी वाजवत असल्याने परिवर्तन गीताचे कार्यक्रमही ते करत. वय, आजारपण तसेच ऊन पाऊस यांचा विचार न करता चळवळीतील विविध उपक्रमात ते सहभागी होत असत. मांडवे हे गाव तसे मुख्य रस्त्यापासून दूर, मात्रही सातारला येऊन वेगवेगळ्या सभा, धम्म परिषदा त्याच्या आयोजनामध्ये ते पुढाकार घेत असत. चळवळीसाठी जे शक्य होईल ती मदत त्यांच्या परीने काम करीत असत. सातारा पोलिसांकडून अट्टर मोटरसायकल चोराला अटक.
गुन्हे प्रकटीकरणाची कारवाई, चार मोटरसायकल हस्तगत. सातारा शहरातील दुचाकी चोरीच्या घटनांचा पर्दाफाश सातारा शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने केला आहे. या प्रकरणी प्रल्हाद रमेश पवार, वय वीस, राहणार केसरकरपेठ, सातारा याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून चार मोटरसायकल हस्तगत करण्यात आले आहेत. सातारा शहरामध्ये दुचाकी मोटरसायकल चोरीला जाण्याचे प्रमाण वाढले होते. गुन्हे प्रकटीकरण शाखेला अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी पवार हा केसरपेठ येथे दुचाकीच्या मोटरसायकल येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्या मोटरसायकलची चौकशी केली असता त्यांनी ती चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून कसून चौकशी केली असता त्यांनी आणखी तीन मोटरसायकल चोरल्याचे सांगितले. या सर्व मोटरसायकल जप्त करण्यात आले आहेत. सिव्हिल हॉस्पिटल रस्त्यावरून दुचाकीची चोरी. सिव्हिल हॉस्पिटल रस्त्यावरून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक आठ मे रोजी संध्याकाळी सहा ते रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान अर्जुन आनंदा पवार, राहणार बोरगेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा यांची दुचाकी क्रमांक एम एच अकरा बी यू पंच्याऐंशी चौसष्ट अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. लोणंद शिरवळ रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. लोणंद शिरवळ रस्त्यावर लोणंदच्या एम I D C नजीक मोटरसायकलला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने अपघातामध्ये निलेश बालचंद्र गाडवे, वय पस्तीस, राहणार लोणंद हे जागीच ठार झाले. धडक दिलेले अज्ञात वाहन पळून गेले आहे. लोणंद पोलिसात या अपघाताची नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. कराडमध्ये फटाक्याच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग, दुकानातील लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक. शहरातील दत्तचौक परिसरातील एका फटाक्याच्या दुकानाला सोमवारी रात्री उशिरा शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आग लागल्यानंतर फटाक्यांचा मोठा आवाज झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या आगीमध्ये एक जण जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आगीची माहिती मिळताच कराड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान अग्निबंब घेऊन घटनास्थळी दाखल झाले. सुमारे पाऊण तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. या आगीत दुकानातील साहित्य जळून खाक झाले. कराड तालुक्यात बेकायदा वृक्षतोड सुरू. मागील काही वर्षांपासून पर्यावरणाचा राज चिंतेचा विषय बनला आहे. बदललेले ऋतुचक्र, वाढते तापमान यासह अनेक गंभीर परिणाम आता समोर येऊ लागले आहेत. मात्र असे असूनही तालुक्यात बेकायदा वृक्षतोड सुरूच आहे. कराड शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागात वृक्षतोड करताना सर्व नियम अक्षरशः धाब्यावर बसवले जात आहेत. वाईत घरकुल लाभार्थ्यांचा जलसमाधीचा प्रयत्न, मोफत वाळूसाठी आंदोलन चिघळण्याच्या मार्गावर. सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी वाई तहसील कार्यालयासमोर प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुल लाभार्थ्यांनी राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या मोफत वाळू संबंधित करण्यात आलेल्या आंदोलनानंतर वाईच्या महसूल प्रशासन सदर प्रश्न सुटेल अशी अपेक्षा होती. मात्र तेरा तारखेला कृष्णा नदीमध्ये उतरून आंदोलन करण्यात येईल हा इशारा देऊन सुद्धा वाई महसूल प्रशासनाने वाळूसंबंधी योग्य उपाययोजना राबवल्या नसल्यामुळे नाईलाजास्तव वाई तालुक्यातील शेकडो घरकुल लाभार्थ्यांनी कृष्णा नदीमध्ये उतरून आंदोलन केले. आंदोलनामध्ये महसूल प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली व आपल्या हक्काच्या वाळूसाठी मोठ्या संख्येने घरकुल लाभार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.